मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात, दुचाकींची समोरासमोर धडक, चार जण जखमी, बारा वर्षीय मुलीचा मृत्यू. मिरज-टाकळी रोडवरील एक भीषण अपघात झाला असून दोन दुचाकींमध्ये समोरासमोर झालेल्या धडकेत पाच जण जखमी झाले. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या बारा वर्षीय मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या अपघातात अनुष्का परशुराम म्हेत्रे वय बारा हिचा मृत्यू झाला. अपघातानंतर तिला तात्काळ मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात तिचे वडील परशुराम कल्लाप्पा म्हेत्रे, आई सावित्री परशुराम म्हेत्रे, भाऊ अथर्व परशुराम म्हेत्रे हे तिघेही जखमी झाले असून त्यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसऱ्या दुचाकीवरील राहुल नंदकिशोर भालेराव हा देखील जखमी झाला आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही दुचाकी वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने मदतकार्य सुरू केलं. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान अपघातग्रस्त गाडीवरील राहुल भालेराव यांनी मद्यप्राशन केल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे. दोन्ही दुचाकींचा वेग जास्त होता, ही बाबही या अपघातास कारणीभूत ठरल्याचे बोलले जात आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.